असं आहे की उपोषणानंतर ओबीसीचे आमचे नेते जे आहेत, हाके आहेत, उपोषण करते नव नवनाथ आहे, हे सिंदखेड राजापासून जिजामातेच्या दर्शनापासून त्या स्मृतीला वंदन करून वेगवेगळ्या ठिकाणी जात आहेत, चौंडीला जात आहेत, गोपीनाथ गडावर जात आहेत. आता एक रस्ता तिथूनच जात होता जे जरांगेचं गाव आहे आणि अचानक रात्री जे आहे ते जात असताना त्यांच्यावर हल्ला केला, दगडफेक केली, गाड्या तोडल्या. पोलिसांना माझं सांगणं आहे की परत एकदा बीडसारख्या परिस्थिती तुम्ही सगळीकडे निर्माण करू नका आणि नाहीतरी हे सगळ्या सुरू झाल्या तर कुणालाही हे जे आवरता येणार नाही आणि म्हणून कडक कारवाई करा, जे दोषी असतील त्यांना कडक सजा करा.
सर, ओबीसी और मराठा में कहीं ना कहीं रंजिश फैलाने की कोशिश की जा रही है सर,
भुजबळांचा यामध्ये हात आहे असं म्हटलं जात आहे.
अरे
ओबीसी और मराठा में।
manoj jarange patil.
गाव त्याचं आणि माझा हात कसा काय असेल तिथे?
सर, ओबीसी और मराठा में रंजिश,
काय जरांगे म्हणतो माझ भुजबळांचा हात आहे. अरे तुझ्या गावामध्ये हल्ला झाला आणि त्याला मी कसा काय जबाबदार?
सर, ओबीसी और मराठा में रंजिश फैलाने की कोशिश की जा रही है कहीं ना कहीं।
चलो हो गया, मैं हो गया बात, चलो.
Thank you sir.
Zee चोवीस तास.